आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आयुष्यातल्या काट्यांसोबत माशातले काटे काढून देणारा नवरा सोबत असावा.
प्रेग्नेन्सीनंतर खूप केस गळले. त्यानंतर मी केस पण कापून टाकले. तुम्हाला माहिती आहे, कमरेपेक्षा जास्त मोठे केस होते. खूप दिवस चालू होतं मला हेअर ट्रीटमेंट घ्यावा, पण कोणती घ्यावा यात मी खूप कन्फ्यूज होते. नंतर फायनली माझा डिसिजन झाला आणि बोटॉक्स करायचं माझं फिक्स झालं. आणि आमच्या इथंच एक पार्लर आहे स्वारगेटला, सासूबाईच्या घर शेजारी, तिथंच ही आहे, हिचं एक पार्लर आहे अदिरा नावाचं. तिच्याकडं मी ही ट्रीटमेंट घेतली. खूप छान असं म्हणजे मला पाहिजे तसा लुक मला भेटला आणि खूप मजा आली. असं म्हणजे खूप वेळ होते तिथं, तर ते सगळं भरपूर साऱ्या गप्पा मारल्या तिनेसुद्धा. आणि बघा तुम्ही फायनल शेवटला माझा रिझल्ट कसा आला आहे केसांचा आणि लुक कसा वाटते माझं न्यू ते मला नक्की सांगा. हे बघा, माझे जुने केस हे असे होते आणि फायनल ट्रीटमेंट झाल्यानंतर बघा लुकच चेंज होऊन गेला आणि खूप भारी वाटलं मला. आणि म्हणजे पहिले जसे होते माझे केस, म्हणजे शक्यतो मी जास्त स्ट्रेटनिंग करायचे. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आम्हाला जायचं होतं बाहेर जेवणासाठी, कारण खूप दिवसाचा ज्योतीचा आमचा प्लॅन चालू होता की बाहेर जायचं, बाहेर जायचं. फायनली आम्ही जय भवानीसाठी निघलो होतो, म्हणजे घाटापलीकडच्या जय भवानीला. आणि 2-3 दिवस आमचे असेच बाहेरच गेले हे जेवणा खावणात, कारण एक दिवस उशीर झाला म्हणून सासूबाईंकडे जेवलो. दुसऱ्या ज्योतीची इच्छा होती, म्हणजे तिचा प्रेग्नेन्सीचा लास्ट मंथ चालू आहे, मग त्यामुळं आम्ही जाऊन आलो बाहेर मस्त तिची इच्छा पूर्ण करायला. आणि खूप भारी वाटत होतं ह्या लुकमध्ये मी. आणि नंतर तिथं जेवायला वगैरे गेलो, जेवण वगैरे केलं. देवाने तिथं खूप धुमाकूळ घालून ठेवला होता. आम्ही खूप फिरलो पण असं तिथल्या तिथं आणि खूप गर्दी पण असते तिथं, वेटिंगला बसलेलो होतो. आणि आमचा शेवट नंबर आला आणि आम्ही जेवण करण्यासाठी तिथं गेलो. आणि देवा तर इथं सगळ्यांसंग गप्पा मारत होता, पण मग नाही का तर खूप पळत होता, पण आम्हाला घडी घडी जाऊन त्याला पकडावंच लागायचं, कारण आता देवा खूप आगाव झालेला आहे, तुम्ही बघा. आणि मग शेवटी आता जायचं होतं जेवणासाठी, आमचा नंबर आला. खूप वेळ नंतर अर्धा एक तास झाला असेल. नंतर आम्ही जेवणासाठी बसलो, जेवणाची वाट बघत. आणि देवा पण मस्त इथं मला रिस्पॉन्स देत होता. त्याला कॅमेरा ऑन केला की तो लगेच नाटकं करायला लागतो. आणि मग आमचं फायनली जेवण इथं येत होतं हळूहळू आणि मस्त फास्टमध्ये आम्ही जेवण इथं केलं. आणि खूप म्हणजे फेमस आहे हे पण. आणि जसं की जगदंबाला आम्ही गेलो होतो बघा मागच्या वेळेस, तिथंच शेजारी आहे ही जय भवानी. इथलं पण म्हणजे इथं ब्लॅक फेमस आहे, म्हणजे ब्लॅक चिकन वगैरे फेमस आहे. तर आम्ही इथं, मी तर रोटीच घेतली होती, कारण घरी तर बाजरीची भाकर वगैरे खातोच. आज रोटी खाल्ली, पण उद्या आम्ही परत एका ठिकाणी जाणार आहे. आणि इथं बघा देवा मस्त गेटवर पहारेकरी बनलेला होता, कारण तो बाहेर पळत होता, मग गेटवरच खेळायला लागला, कारण खूप वेळ झाला होता, 12 वाजले, त्यामुळे बंद झालं. दुसऱ्या दिवशी परत आता सीमन आम्ही इथं गेलो, पण इथं काही व्हिडिओ वगैरे काढले नव्हते. इथं पण आम्ही हे आमच्या घराच्या शेजारचं जय भवानी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. नवीन लुक आवडला तर.